हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे इथे खारी शेव. तर त्यासाठी तुम्हाला प्रमाण वगैरेची काही गरज नाही आहे, तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही डाळीचं पीठ चाळून घेऊ शकता. पीठ चाळूनच घ्यायचं आहे आणि मी विकतचं पीठ घेतलेलं आहे, याने खूप छान शेव बनते, त्यामुळे मी विकतचं पीठ घेतलेलं आहे. घरचं दळलेलं थोडं सरसरीत असतं, पण हे एकदम मऊसूत मळलं जातं आणि शेवही त्याची छान कुरकुरीत अशी होते. तर मी ते सगळं पीठ मला जेवढं हवं आहे तेवढं मी चाळून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. इथे मी भरपूर असा ओवा घेतलेला आहे, दोन चमचे ओवा घेतला आहे इथे मी. तो मी हातावर चांगला क्रश करून त्याच्यामध्ये टाकत आहे. चवीप्रमाणे इथे मी मीठ घालत आहे त्याच्यामध्ये. थोडीशी हळद, हळद खूप नाही टाकायची आहे आपल्याला, थोडीशीच घालायची आहे. सगळं मिक्स करून घेते आता मी. आणि थोडं थोडं पाणी घालून आता मी हे पिठाचा गोळा करत आहे. तर पिठाचा गोळा आपल्याला घट्ट करायचा आहे. पीठ घट्ट झालं तरच आपली शेव छान कुरकुरीत होईल. जर पीठ जर पिठामध्ये जर पाणी जास्त झालं किंवा पीठ पातळ झालं तर आपली शेव नंतर लूज पडू शकते, म्हणून घट्ट पीठ मळायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावून मी गोळा तयार केला आहे. इकडे मी तेल गरम केलं आहे. आता मी इकडे ही सगळ्यात बारीक चाळणी घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेते आतून सोऱ्याला, म्हणजे आपलं पीठ चिटकणार नाहीये. झटकीपट होते आणि खायलाही छान लागते, लहान मुलांना तर खूपच आवडते. मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि इथे आता एक मी गोळा घेत आहे. सोऱ्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं सोऱ्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे आणि ही शेव डायरेक्ट आपल्याला कढईमध्येच सोडायची आहे. इथे तेल आपलं तापलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मी इथे आता आपली शेव घालून घेते. पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने होणारी शेव आहे आणि दिवाळीच काय तुम्ही कधीही करून लहान मुलांना देऊ शकता झटकीपट. तर इथे शेव व्यवस्थित मी मध्यम गॅसवर तळून घेत आहे. गॅस खूप फास्ट पण नाही आणि खूप बारीक पण नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? तर माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसहित नवीन व्हिडिओमध्ये.
चला तर मग सगळ्यांना बाय बाय.